पोलीस तक्रारीचा राग, युवतीवर ऍसिड फेकण्याची धमकी, नराधमावर कठोर कारवाईची मागणी. सागर वैष्णव. पोलिसांत विनयभंग केल्याची तक्रार केल्याच्या रागातून तरुणाने तरुणीला रस्त्यात अडवून ऍसिड फेकण्याची धमकी दिली. या प्रकरणी संशयिताच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सातपूर कॉलनी, जुने पोस्ट ऑफिस रोडवर हा प्रकार घडला. अली हसन नबी खान, वय वर्ष 19 असे या संशयिताचे नाव आहे. पीडित तरुणीने दिलेल्या तक्रारीनुसार शुक्रवारी सायंकाळी 7:45 क्लास संपल्यानंतर सातपूर कॉलनी, जुने पोस्ट ऑफिस येथून पायी घराकडे जात असताना संशयित अली हसन खान याने रस्त्यात थांबवत हात पकडला. तू माझ्या विरोधात पोलिसांत तक्रार देऊन चांगले केले नाही, तुझ्यामुळे मला जेलमध्ये जावे लागले, असे म्हणत चाकू दाखवून तुझे आणि तुझ्या बापाचे हातपाय तोडतो अशी धमकी दिली. युवतीने हात सोड, नाहीतर पोलिसांत तक्रार करेल असे म्हणाली. त्यावर संशयिताने तू येथूनच क्लासला जाते ना, तुझ्यावर ऍसिड फेकतो अशी धमकी देऊन निघून गेला.
मेरा जो क्लासमेट है, अली नाम है उसका, उसका नाम अली है। तो फिर वो मुझे बहुत टाइम से परेशान कर रहा था काफ़ी।
जी।
और फिर बाद में कल के दिन मैं घर जा रही थी तो आया और गालियाँ देने लग गया। 3-4 फ्रेंड्स थे उसके लाइक। तो मैं बहुत पैनिक हो गई और बहुत पब्लिक थी वहाँ पे, बट मैंने कुछ बोला नहीं कि इज्जत जाएगी कुछ भी। तो मुझे बोलने लगा तेरे टुकड़े करवा दूंगा, ऐसा वैसा, तेरे पेरेंट्स को भी मतलब छोड़ूंगा नहीं मैं, तेरे वजह से जेल गया हूँ मैं, अभी छूट गया हूँ तो फिर देख। तो मैं पुलिस स्टेशन आई, मैंने पेरेंट्स को बताया फिर।
वो उसको क्रिमिनल है क्या?
हाँ, वो कोयता रखता है एनी टाइम अपने साथ।
अच्छा।
और बहुत बार देखा भी गया और अभी पिछले बार जेल गया था तो कोयता पकड़ा भी था उसका।
अच्छा, उसका नाम क्या है?
उस टाइम। अली हसन नबी खान उसका नाम।
अच्छा, ठीक है। आपकी उम्मीद क्या है उससे आप?
अभी तो वो जेल जा रहा है तो फिर अभी जल्दी नहीं आना चाहिए।
जी।
जय श्री राम।
हाँ।
जय श्री राम। जय श्री राम। आज बहुत ही दुखद घटना हुई है। हमें रात को फोन आया हमारे मित्र परिवार की तरफ से और कहा गया कि पांडे नामक की लड़की जो है उसके साथ में लव जिहाद तो एक बार फिर से हुआ है और कुछ दिन पहले एक और लव जिहाद हुआ था। तो आज मैं आपको बता देना चाहता हूं कि जिस तरीके से हिंदू लड़कियों को टारगेट किया जा रहा है, ये बहुत ही निंदा और इस बहुत ही गलत कार्य किया जा रहा है। मैं सभी हिंदू भाइयों को जगाना चाहता हूं कि आप लोग के भी घर पे अपनी माँ बहन बेटियां हैं, आप लोग जागो और समाज में आओ। घर पे सोने से कार्य नहीं होगा, कल के आपके घर के माँ बहन बेटियों को भी उठा लिया जाएगा और इसी तरीका से कार्य किया जाएगा। तब क्या आप शांत बैठोगे घर पे? तब आपको अच्छा लगेगा इस बात पे? तो आप सभी से निवेदन है कि आप सब लोग जल्द से जल्द जागो और अपने घर की सुरक्षा और अपने माँ बहन बेटियों की सुरक्षा, अपने हिंदू समाज की सुरक्षा जल्द से जल्द किया जाए और इस अपनी माँ बहन बेटियों को संभालना पड़ेगा। अगर आप लोग हाथ पे हाथ रख के बैठे हो तो यही आप लोग के सामने परिणाम आएगा। बस मैं यही बात बोलना चाहता हूं कि आप लोग जागो और अपने घर को सुरक्षित करो, अपने माँ बहन बेटियों को सुरक्षित करो। मैं अपनी बात को यहीं पर खत्म करता हूं। प्रभु श्री रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, हर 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 हर।
मित्र परिवारांना जय श्रीराम. माझं नाव सागर वैष्णव. आज आपली ताई परत एक प्रकरण सातपूर भागात घडलेले आहे. एका जिहादीवरनं परत अली हसन नबी खान या युवकाचं नाव आहे. गेल्या 3 महिन्यापूर्वी आपली ताई आहे, हिला मागच्या टायमालाच तिने कोयता दाखवून त्याच्यावर मारहाण केली होती. त्याच्यानंतरून आम्ही परत सातपूर पोलीस स्टेशन घातलं होतं. त्याच्यावर नंतर आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखलही करायला लावला होता साहेबांना. तो नंतरून जेलमध्ये गेल्यानंतर पॅरोलवर सुटल्यानंतर बेलवर सुटल्यानंतर तो परत काल संध्याकाळी 7:45ची घटना आहे. ही ताई आपली क्लासवरनं घरी जात असताना त्याच्यावर परत तो मुलगा जो अली हसन नबी खान आहे, जो जिहादी आहे, त्यांनी परत याला रस्त्यावर अडवलं. रस्त्यावर अडवल्यानंतर त्यांनी हिला सांगितलं की मैं तो तेरे वजह से जेल में गया था, अभी अभी तो छूट के आया हूँ, अभी तो तुझे तेरे टुकड़े कर दूंगा या फिर तेरे पूरे परिवार को इधर से ख़त्म कर दूंगा. मेरे ऊपर तूने मुझे जेल जाने के लिए मजबूर किया, अभी भी तू नहीं सुधरेगी, मुझसे शादी कर, मुझसे निकाह कर ले, नहीं तो मैं तुझे जान से मार डालूंगा. अशी तो वेदना या मुलीला देतो आहे. माझी एकच प्रशासनाला विनंती आहे की याच्या मागे ॲक्च्युली कारण काय, घडी घडी आपली हिंदू धर्माचीच मुलीला टार्गेट करतायत, याच्यावरनं मला काय समजतं हे निष्पन्न होत नाही आहे. माझी एकच विनंती आहे सगळ्या लोकांना की याच्यावर जो अली हसन नबी खान आहे याच्यावर कठोर ती कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याच्यावर कोणत्याही राजकीय पक्षाचा दबाव आहे का हे पण निष्पन्न करावं. कारण की आज ही मुलगी काल जी रात्री जात होती ती आपल्या शाळेपासून क्लासपासून घरी, तिला रात्री अडवण्यात आलं. काल ती कदाचित अशी घटना घडू शकत होती. तो बोलत होता की मैं तेरे ऊपर तेजाब से भेजूंगा, मैं तुझे जान से मार दूंगा. कदाचित ती घटना काल वाढली असती, पण आम्ही तात्काळ ती दिदीने आम्हाला फोन केला की दादा असं असं परत हा मुलगा मला त्रास देतो आहे. आम्ही तिथं तात्काळ गेल्यानंतर 112ला कॉल केला, तिथं 112ची टीम पण आली होती. सविस्तर आम्ही दिदीला तिथं आल्यानंतर तो मुलगा नव्हता सापडला. पण मला एकच विनंती म्हणतो की अशाही जे आधी लोकांना आपल्या हिंदू लोकांवर टार्गेट का करत आहे त्याच्यावर प्रशासनाने एक विनंती करतो की लक्ष करून अशा लोकांना कठोर ती कठोर कारवाई व त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी काहीतरी योजना लावावी, काहीतरी त्यांच्यावर कारवाई करावी पाहिजे. अजून माझं एकच म्हणणं आहे, अजून ही दिदी 17 वर्षाची आहे अजून आपली, म्हणजे तिचं एक 18 लागलं पण नाही, 18 वर्ष झाली पण नाही ती. म्हणजे ती आज त्यांच्या घरचे लोक एवढे पीडित झालेले आहे या गोष्टीमुळं, ते रात्रंदिवस झोपत नाही आहे. कालपासून आम्ही एक साधारणतः 9:30-10 वाजेपासून इकडं आलेलो आहेत. आज FIR दाखल झालेली आहे समोरच्या म्हणजे त्या अली नबी हसन खानवर. माझी कमिशनर साहेबांना आणि नरोडे साहेबांना एकच विनंती आहे की त्याच्यावर कठोर कारवाई, जे आपल्याकडनं जी प्रोसेस होईल त्या नराधमाला शिक्षा देण्यात यावी, तेवढी आमचं एक मदत करावी. आणि सगळे सकल हिंदू समाजाच्या आमच्या बांधवांना आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि भारतीय जनता पार्टीकडनं विनंती करतो की त्याच्यावर कठोर कारवाई करावी.
तरी या नराधमावर पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सागर वैष्णव यांच्यासह सकल हिंदू समाज आणि बजरंग दलाचे पदाधिकारी यांनी केली आहे.